अभिनेता सैफ अली खान याच्यावरच्या हल्ल्याच्या बातमीनं दिवसाची सुरुवात झाली आणि दिवसाचं मध्यान्ह उलटून गेल्यानंतर सुद्धा हीच बातमी अद्यापही बातमीपत्रात सर्वात वर आहे. सैफ अली खानच्या हल्ल्या प्रकरणातला तपशील नव्यानं समोर येतोय. पोलिसांना एका संशयिताची ओळख पटलेली आहे. चोरीच्या उद्देशानं हा हल्लेखोर सैफच्या घरात घुसल्याची प्राथमिक माहिती आहे. अभिनेता सैफ अली खान याच्यावर आजच्या सकाळी हल्ला झाल्याची बातमी समोर आली. वांद्रे पोलिसांनी या प्रकरणी भारतीय न्याय संहितेचे कलम 311, 312, 331 उपकलम 4, 331 उपकलम 6, 331 उपकलम 7 या अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. एका संशयिताच्या विरोधात हा गुन्हा दाखल करण्यात आला असून यात दरोडा टाकणे, प्राणघातक शस्त्रासह दरोडा टाकणे, घरात बेकायदेशीरपणे घुसणे, घरफोडी तसंच रात्रीच्या वेळी घरफोडी करण्याच्या प्रयत्नाच्या साठी लावण्यात आलेली कलम दाखल आहेत. चोरीच्या उद्देशाने हा घुसखोर घरात गेल्याचा पोलिसांना संशय आहे. हल्लेखोराची ओळख पटली असून लवकरच त्याला अटक करण्यात येईल असं वांद्रे पोलिसांनी सांगितलंय. या संदर्भातला तपशील आपल्यापर्यंत पोहोचलाय. दरम्यान ही दृश्य ही हल्ल्याच्या आधीची आहेत, ती संग्रहित आहेत. सैफ अली खान याच्यावर हल्ला झाला. एका अज्ञातानं त्याच्या घरात घुसून 12व्या मजल्यावर तो राहत असलेल्या परिसरात त्याच्यावर तीक्ष्ण धार असलेल्या चाकूनं हल्ला केला. या हल्ल्यात सैफ अली जखमी झालाय. त्याच्यावर झालेल्या विविध वारांमुळे 6 जखमा झाल्या आहेत. त्यातल्या 2 जखमा गंभीर आहेत. आमचे सहकारी प्रतिनिधी महेंद्र जोईल या निमित्तानं आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. महेंद्र जोईल, धन्यवाद आपण जोडला गेलात त्यासाठी. माझा आवाज येतोय आपल्याला?
हो सर.
महेंद्र, ज्या कलमांच्या अंतर्गत संशयित पकडला गेलाय त्या संशयिताची ओळख पटली आहे. तुमच्याकडे त्याची काही माहिती आहे का? त्याचं नाव काय, हा कोण माणूस आहे, एवढ्या रात्री तिथं काय करत होता?
सर, अद्याप त्या व्यक्तीबद्दल त्या व्यक्तीला ट्रेस केलं गेलंय, पण त्या व्यक्तीचं नाव जे आहे ते आपल्यापर्यंत माहिती नाहीये. त्यामध्ये त्या व्यक्तीला पोलिसांनी ट्रेस केल्यानंतर त्याला काही वेळात इथे आणणार अशी माहिती पोलिसांकडून आपल्याला मिळाली आहे. याबाबत पोलिसांनी
महेंद्र, मग तपशील जो आपण देता आहात त्या अनुषंगाने पुढचा प्रश्न असा आहे की कोणत्या भागातून संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेतलंय?
हॅलो सर,
जी बोला महेंद्र, कोणत्या भागातून तपशिलात असलेल्या माहितीच्या आधारे सांगा, या प्रकरणातल्या महत्त्वाच्या संशयिताला कोणत्या भागातून ताब्यात घेण्यात आलंय?
आवाज सर, अद्याप कोणत्या भागातून त्यांना ट्रेस केलं गेलंय हे अद्याप पोलिसांनी सांगितलं नाही. मात्र त्या व्यक्तीवरती काही गुन्हे लावण्यात आले आहेत. त्याला लवकरात लवकर आपण या पोलीस स्थानकात हजर करू असंही पोलिसांनी जे आहे ते पत्रकारांना माहिती दिली आहे. त्यामध्ये पोलिसांनी 10 पथकं ती त्या आरोपीच्या मार्गावर लावली होती आणि त्यातूनच त्या आरोपीचा ट्रेस करण्यात आला. त्यानंतर लवकरात लवकर त्याला इथे.
ठीक आहे महेंद्र, आपण मागावर राहा. या बातमीच्या अधिक तपशील आला की आम्हाला लगेच संपर्क करा.